नमस्कार, लोक आस्था न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा मागासवर्गीय जिल्हाध्यक्ष तथा लोकशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष नगरसेवक प्रतिनिधी सुरेश हटकर यांचा वाढदिवस म्हणजे दरवर्षी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा होतो. त्यांच्या सामाजिक उपक्रमांचे सर्वत्र कौतुक देखील होत असते. यावर्षी सुद्धा जिल्ह्यातील लोकप्रिय नेतृत्व, आंबेडकर चळवळीतील अग्रगण्य विचारवंत सन्माननीय सुरेश हटकर यांचा वाढदिवस राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देऊन त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. तसेच आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते, भीमशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, माजी सामाजिक न्यायमंत्री तथा खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा देऊन त्यांच्या कार्याचे कौतुक केले. तसेच शहर व जिल्ह्यातील सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी सुरेश हटकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पाहूया लोक आस्था न्यूज नेटवर्कचा याबद्दलचा वृत्तांत.
आज वाढदिवस आहे, अ, तो विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा होते. काय सांगाल सर?
आज अ, चे मित्र, माजी नगरसेवक सुरेश हटकर, अनुसूचित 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 जाती विभागाचे जिल्हाध्यक्ष यांचा आज अ, वाढदिवस आहे. आज वाढदिवसानिमित्त काँग्रेस पक्षातर्फे त्याचा आम्ही आम्ही चिंतन करत आहोत. तसेच आज अ, हनुमानगड येथे सुद्धा अ, आश्रमशाळेमध्ये, हनुमानगड येथील शाळेमध्ये लहान मुलांना वाटप आणि हटकर साहेब हे प्रत्येक उपक्रमामध्ये, सर्व कार्यामध्ये, वेगवेगळ्या समाज कार्यामध्ये असो की पक्षाच्या कार्यामध्ये असो, वाहून घेतात. म्हणून आज त्यांचा वाढदिवस सगळ्या आम्ही काँग्रेस पक्षाचं भविष्य असो, सर्वजण मिळून धूमधडाक्यात साजरा करत आहोत.
शुभेच्छा द्या वाढदिवसाच्या.
त्या निमित्तानं उर्वरित अ, त्यांचं कार्य असंच पक्षासाठी त्यांनी कार्य करत राहावं. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा ते नगरसेवक होत, अ, पुन्हा त्याला चांगलं पद भेटो हीच अ, नांदेडचा जिल्हाध्यक्ष ना त्यांना त्याला शुभेच्छा देतो. आणि एवढं आवर्जून एकदा सांगतो की त्यांचा मोठा हातभार काँग्रेस पक्षासाठी ते नेहमी कार्य करतात, काम करतात, त्यासाठी त्यांचा अभिनंदन करतो आणि त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.
आज या आनंदाच्या क्षणामध्ये
धन्यवाद.
सुरेश हटकर, माजी नगरसेवक, माजी बालकल्याण सभापतीचे प्रतिनिधी, या नात्यानं त्यांचं कार्य नांदेड शहरापुढं आहे. ते काँग्रेसच्या अनुसूचित जाती जमात अनुसूचित जातीचे श- जिल्हाध्यक्ष आहेत. तसेच अ, भीमशक्तीचे ते पण जिल्हाध्यक्ष आहेत. भीमशक्तीच्या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून आजपर्यंत त्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये त्यांचं चांगलं योगदान आहे. लोकप्रतिनिधी म्हणून पण त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. अनेकदा मी त्यांच्या प्रभागामध्ये त्यांच्या वतीनं बोलवलेल्या कार्यक्रमाला मी हजर राहिलेलो आहे. त्याच्या माध्यमातून त्यांचं कार्य मी पाहिलेलं आहे.
हो सर.
एक तळमळीचा कार्यकर्ता, अगदी जमिनीवर राहून काम करणारा कार्यकर्ता आणि मला वाटते चोवीस तास कार्यकर्ता म्हणून राहणारा हा व्यक्ती आहे, असं माझा त्यांच्याबद्दलचा अभ्यास आहे. म्हणून मी त्यांना या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. पक्षाच्या वतीने शुभेच्छा देतो. वैयक्तिक प्रफुल्ल सावंत व परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो की त्यांचं पुढील आयुष्य हे सुखी समृद्धी जावं आणि त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत, राजकीय इच्छा आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष साहेब आत्ताच बोलून दाखवलं की ते पुन्हा नगरसेवक होत, म्हणजे त्यांच्याकडून राजकीय ग्रीन सिग्नलही मिळालं आहे. त्यामुळं त्यांनी आता त्या पद्धतीनं कामाला लागायला हरकतही नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य आमचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष राजेशजी पावडे साहेब यांनी केलेलं आहे. त्यामुळे मी परत त्यांना एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.